उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप लोकांनी सोडून देखील मुंबईमध्ये शिवसेनेला भरपूर मते पडतात. खासदार विशाल पाटलांकडून शिवसेनेचं कौतुक. उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप लोकांनी सोडून देखील मुंबईमध्ये शिवसेनेला भरपूर मते पडतात. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. मुंबईत मयताला खांदा देण्याचं काम देखील शिवसेना करत असते, असं म्हणत खासदार विशाल पाटील यांनी ठाकरेंच्या मुंबईमधील शिवसेनेच्या सेवाभावी कार्यपद्धतीचे कौतुक केले. SANGLI च्या जतमध्ये काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना खासदार विशाल पाटील यांनी हे विधान केले. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेना उमेदवारामुळे विशाल पाटील यांना अपक्ष खासदारकीची निवडणूक लढवावी लागली. त्यामुळे खासदार विशाल पाटील यांच्या विधानाची राजकीय वर्तुळात बरीच चर्चा होते आहे.
इतर पक्षांकडनं काय काय शिकण्यासारख्या गोष्टी असतात, शिवसेनेकडनं पण काहीतरी शिकायचं असते. एवढी लोक सोडून गेली तरी शिवसेनेला मुंबई एवढी मतं का पडली? कारण तुम्ही सेवाभावी पक्ष काढला. आणि अडचणीला जाऊन झालं लोकांमध्ये काय मुंबईसारख्या ठिकाणी बाहेरगावून लोक जास्त आलेली असतात, भावकी नसते, मयत झालं तर खांदा द्यायला माणूस नसतो. ही कामं सुद्धा शिवसेना त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून आपल्याला ते करावं लागणार. एवढे पदाधिकारी आज निवडले आणि काही दिवसात आणि पदाधिकारी निवडले जाणार. तुम्हाला सगळ्यांना जो अधिकार दिला जाणार, जो पदाधिकारी असेल त्या सगळ्याचे नंबर माझ्या मोबाईलवर सेव्ह असतात. त्याला तिथं काही जरी अडचण आली तर मला डायरेक्ट फोन करा, बजरंग दलला फोन करा, बाळासाहेबांना फोन करा. त्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जणू का तू आमदार आहेस एवढी ताकद आपण पक्षामार्फत त्या कार्यकर्त्याला देणार आहे. तुम्ही घरोघरी जावा, महिला भगिनींना भेटा, त्यांच्या अडचणी समजून घ्या. कुणाचा आधार कार्ड नाहीये, कुणाला सवलती मिळत नाही, कुणाला धान्य मिळत नाही. पोचूया लोकांकडे, लोकांकडे जाऊया, लोकांच्या अडचणी समजूया. कुठली काम आहे जनतेत नाही येऊ दे. इथं बोर नाही आहे, इथं रस्ता नाही आहे, शाळेची अडचण आहे, महिलांना काम नाही, हे आपण आता तळातनं कामं काढूया. ह्यासाठी हे काँग्रेस पक्षाचं संघटन आपल्याला मजबूत करावं लागणार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.